तर हॅलो फ्रेंड्स, आज मी न्यू रेसिपी ट्राय केलेली आहे आणि हे काय आहे तुम्हाला या चॅनलवर नाही तर माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल. तर मी पूर्ण रेसिपी तिथं दाखवलेली आहे, तिकडे जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि याची रेसिपीसुद्धा बघू शकता. तर खूप टेस्टी अशी रेसिपी झाली होती, तर नक्की बघा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला आता मी उठली आणि आंघोळ केली, देवपूजा झाली, चहा पाणी झालं, सगळं आवरलं. आता फक्त हे किचन ओट्यावरचे भांडे आणि झाडू फरशी राहिले, कपडे धुवायचे. पाऊस तर येतोय, कपडे कधी धुतले तरी सारखंच आहे. तर मयंक पण उठला आणि मयंक गेलाय खाली खेळायला. आधी मला म्हणला मी सुट्टी मारतो, माझं पोट दुखते. मग मला काय वाटलं की काल पण आजारी होता तरी बिचारा शाळेत गेला, आज स्वतःच्याच मनाने सुट्टी मारली. आता पोट दुखतो म्हणल्यावर मला पण ते व्यवस्थित वाटलं नाही, म्हणून म्हणलं जाऊ दे राय बाबा घरी. तर आता तो खेळायला गेला. असं असतं बघा, तर आजारी असला तर शाळेत जातो आणि बरं वाटत असलं तरी असले नाटकं करतो. काय करावं या पोराचं सांगा. तर तुम्हाला माहिती, काल मी म्हणजे कालचा व्हिडिओ जो आहे, याच्या अगोदरचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला तो व्हिडिओ म्हणजे जास्त मोठा झाल्यामुळे मी तो व्हिडिओ कंटिन्यू नाही करू शकली, पण तुम्हाला गुलाबजामुनची रेसिपी बघायची होती. त्या अगोदर आपण हे बघू. बघा, गुलाबजामुन मी करून फ्रीजमध्ये ठेवले. आता ते कसे झालेत म्हणजे कालपासून एक दोन खाल्ले होते फक्त, बाकी तसेच पडले. तर तुम्हाला मी दाखवते एकच मिनिट, आणि त्यानंतर त्याची रेसिपी पण दाखवणार. तर हे बघा, तर ये हे गुलाबजामुन आपण काल बनवलेले गुलाबजामुन, त्याच्यामध्ये ना पाक कमी पडला होता, तर मी काय केलं, पाक परत बनवून टाकला म्हणजे चाशणी. तर अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन रेडी झालेले आहेत. कसे दिसत आहे, जमले का नाही मस्त गुलाबजामुन, मला नक्कीच सांगा. तर याची रेसिपी तुम्हाला दाखवते, चला कंटिन्यू करा. मयंकला घेऊन आली मी घरी आणि आता मी काय करते बघा, गुलाबजामुन. तर आता आम्ही गुलाबजामुन करणार आहे, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. मी अशाच पद्धतीने करते, तुम्ही कशाच पद्धतीने करता ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर चला मग सर्वात अगोदर हे पॅकेट फोडून याच्यामध्ये टाकणार आहे बघा. तर फ्रेंड्स बघा, हे गुलाबजामुनचं पॅकेट आहे. सध्या हे पिठाचे गुलाबजामुन बनवतोय आपण, कधीतरी येतील आपले बी दिवस खव्याचे गुलाबजामुन बनवू. तर सध्या पिठानेच भागवू जरा. गुलाबजामुनचं पीठ आणला होता. सर्वात अगोदर मी हे असं चाळणीमधून चाळून घेत असते, जेणेकरून हे असं पूर्ण म्हणजे ते फोडायची वेळ येत नाही आणि एकदम पीठ नरम भिजून ते गुलाबजामुन छान तयार होतात. तर त्याच्यामुळे मी हे असं चाळणीमध्ये छाणून घेत असते, म्हणजे काही असलं बी तर त्या पिठात निघून जातं नाही का. कोणी छाडतात कोणी नाही छानत छानत हां. ते अशा पद्धतीने आपण हे पीठ छाणून घेऊया.
तर तुम्हाला बघायला भेटणार आहे आज गुलाबजामुनची रेसिपी. तो व्हिडिओ में बने रहो यंत एंड तक <laughs> तर समजून घ्या जरा, ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने आपलं पीठ बघा एकदम बारीक असं मस्तपैकी निघलं चाळणी खालून. आणि हे असं फोडून घ्यायचे जे गाठी असतील, म्हणजे जास्त मेहनत लागत नाही असं छानून घेतल्यावर, शॉर्टकटमध्ये काम करायचा. तर याला मी भिजवणार आहे या पिठाला दुधाने. तर दूध ऑलरेडी काढून ठेवलेलं आहे एक ग्लासमध्ये. तर हे बघा झालं आहे आपलं एका मिनटामध्ये पीठ छानून. सो आता आपण हे पिठाला दुधाने मळणार आहे. तर एकदम याला पातळ पण नाही आणि लय कडक पण नाही, नॉर्मल असं मळून घ्यायचं आहे. तर मळून झाल्यावर दाखवते तुम्हाला. थांबा जरा, एका हाताने मोबाईल पकडायचा, एका हाताने हे तर जमत नाही मला, तर थांबा जरा. फ्रेंड्स, हा व्हिडिओ मागच्या व्हिडिओमधलाच भाग आहे, तर तो व्हिडिओ मोठा झाला होता, त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये गुलाबजामुनची रेसिपी मी दाखवत आहे. तर अशा पद्धतीने मी गुलाबजामुन तयार केले होते. तर हे गुलाबजामुनचं पीठ होतं, सध्या काही आपल्याकडे खवा नाही, तर बनवू कधीतरी खव्याचे. मी हे दुधानेच मळत असते, कोणी पाण्याने मळतात. तर अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट, जास्त काही दूध लागत नाही, सॉफ्ट मळून घ्यायचा असतो पीठ. तर फ्रेंड्स, ही दुबईची चॉकलेट आहे बघा, ते बाकीचं नंतर सांगते तुम्हाला, आधी हे गुलाबजामुन बघून घ्या. तर हे बघा, मी इकडं असं पीठ मळून ठेवलेलं आहे. लगे इकडे एक एक दीड कप वाटी सॉरी एक वाटी साखर घेतलेली आहे. याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये इलायची टाकलेली आहे फ्लेवरसाठी, म्हणजे छान स्मेल येते. आणि हे तूप थोडंसं कळवून घेते, म्हणजे हे तुपाने एकदम ते काय म्हणता मोहन, ते जसं आपण पोळ्यांचं पीठ मळतो ना, त्याच्यानंतर तेल लावून मळतो, तर मी तूप लावून मळणार आहे याला. तर त्याच्यानंतर आपण इकडे हे चाशणी तयार करूया गुलाबजामुनची, तोपर्यंत गुलाबजामुन होतात. तर इकडं हे तूप कळवून घेतलेलं आहे, तूप घी साईडला होईना रे बाबा, गरम लागन ना.
व्हायचंय मला काय ते.
इकडं साखर टाकलेली आहे, त्याच्यात थोडंसं पाणी टाकलंय.
इलायची.
होय साईडला चटका बिटका लागन.
परत हे गुलाबजामुनचं पीठ आहे. आज गुलाबजामुन का करते काय माहिती तू?
फ्रेंड्स, थोडासा तूप गरम करून परत एकदा मी पीठ मळून घेतलेलं आहे, जसं आपण चपात्या करताना तेलाने पीठ एकदा मळून घेत असतो वरून, तशा पद्धतीने. तर सॉफ्ट सॉफ्ट गुलाबजामुनच्या आकारामध्ये मस्त पीठ तयार केलेलं आहे. आणि एका साईडला इकडे चाशणी पण केलेली आहे. ही चाशणी काही जास्त वेळ होऊ द्यायची गरज नाही आहे, म्हणजे याला तार वगैरे तोडायची गरज नाही आहे. तर नॉर्मली ते साखर पिघळली की चाशणी बंद करून द्यायची. इकडे एका साईडला तेल ठेवलेलं आहे. तर फ्रेंड्स, चालू आहे आपली गुलाबजामुनची रेसिपी. तर एक गोष्ट सांगायची होती मला की काही काही लोक कसं आहे, कोणाला प्रश्न विचारला आपण, काय तुझ्या लाईफमध्ये का नेहमीच प्रॉब्लेम राहतात का?
तर असू शकतात एखाद्याच्या लाईफमध्ये नेहमीच प्रॉब्लेम माझ्यासारखे, पण कसं आहे माहिती आहे का, नेहमीच प्रॉब्लेम नसतात. आ बैल मुझे मार म्हणून आपण नेहमीच प्रॉब्लेम ओढून घेतो. आता बघा ते तुम्हाला दिसेलच, नंतर समजेल, सांगेल मी, त्याचा एक्सप्लेन नंतर करेल. तर कसं असतं, एवढं खोटं बोलता येत नाही ना मला. असं व्हेरी गुड. हे बघा चांगलं कुठं ना करतो, खुर्चीहून पडला. तर कसं आहे, जाणून काही काही लोकांना हौस असते. ब्लॉगर लोकांची सत्यता सांगते बघा, मी पण ब्लॉगर आहे, पण तरीही ब्लॉगर लोकांची सत्यता सांगते. कसं असतं, जोपर्यंत आपण आपल्या लाईफमध्ये काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करून घेत नाही, येऊ दे ना मग
कपडे
कोणते कपडे अरे देवा, असे प्रॉब्लेम क्रिएट होतात.
आपले.
थांबा जरा. तर असं असतं बघा, जोपर्यंत आपण प्रॉब्लेम क्रिएट करून घेत नाही ब्लॉगर लोक, तोपर्यंत आम्हाला काही टॉपिक भेटत नाही बोलायला, म्हणून जाणून प्रॉब्लेम क्रिएट करावा लागतात. ते हे आता गुलाबजामुन सोडते तेलामध्ये आणि मंद आचेवर होऊ द्यायचं. तर चला मग रेडी. तर फ्रेंड्स असंच असतं बघा ब्लॉगर लोकांच्या आयुष्यामध्ये, जोपर्यंत ते स्वतःच्या आयुष्यात प्रॉब्लेम क्रिएट करणार नाहीत तोपर्यंत त्यांचा ब्लॉग क्रिएट होणार नाही. तर समजने वाले को इशारा काफी. चला मग आता इकडं गुलाबजामुनची रेसिपी अशा पद्धतीने करत असते मी. मस्त गुलाबजामुन तयार केलेले ते तेलामध्ये सोडले आणि थोडेसे डार्क करपू द्यायचे, म्हणजे लईच करपवायचे नाही, पण थोडासा डार्क कलर होऊ द्यायचा, जेणेकरून ते गुलाबजामुन खूप छान दिसतात दिसताना नाही का. नुसते असे हलके हलके तळले की नाही एवढे व्यवस्थित दिसत, त्याच्यामुळे मी चांगले जाळून घेत असते त्यांना. त्यानंतर बाकीचे गुलाबजामुन राहिलेले अशा पद्धतीने तळून घेतले. तर तुम्ही कशी रेसिपी करता ते मला सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. आणि बाकी सांगत जा अजून कशाची रेसिपी पाहिजे, आणि काही चुकत असेल ना माझं रेसिपी करताना तर ते पण सांगत जा. तसं काही माझं रेसिपीचं चॅनल नाही आहे तरी पण चला डेली ब्लॉगमध्ये काहीतरी करत असतो आपण, त्याच्यामुळे मी दाखवत असते. बाकी आपण तुम्हाला जर वाटत असेल तर स्पेशल रेसिपीचं चॅनल काढू, तोपर्यंत तुम्ही माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिकडे लवकरच मी माझी स्टोरी सांगणार आहे. मला तरी वाटतं की माझी स्टोरी सांगणं माझ्यासाठी खूप गरजेचं आहे, त्यामुळे ते मी मयंकच्या चॅनलवर कंटिन्यू करणार आहे, कारण माझ्या या चॅनलचा काही भरोसा नाही वाटत मला जाईल का राहील म्हणून. त्यामुळे माय लाईफ मयंक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स कशी वाटली आमची गुलाबजामुनची रेसिपी नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आवडली असेल तर, किंवा काही बदलाव करायचा असेल ते पण सांगू शकता, जेणेकरून नेक्स्ट टाईम आम्ही तशा पद्धतीने बनवू. ओके, तर आता गुलाबजामुनला दोन तीन तास लागतील, म्हणजे रात्रीपर्यंत तरी होऊन जाईल. तर आवडतात आम्हाला गुलाबजामुन, तुम्हाला आवडतात का?
पण आता तर दुपार झाली.
तुम्हाला आवडतात का ते मला कमेंट करून सांगा. आता थोडा वेळ आराम करते, तोपर्यंत या व्हिडिओमध्ये एवढं. बघितलं तुम्ही व्हिडिओ गुलाबजामुनचा, बघितलंच असणार. तर काय झालं, मग अशी एक वाजता माझ्या मैत्रिणीचा फोन आला, आम्हाला जायचं होतं काळूबाईच्या दर्शनाला.
तर ती म्हणली येते, मग बाकी सगळं काम सोड आणि पटकन आवर, लगेच निघायचे आपल्या अर्धा एक तासात. मग म्हणलं ठीक आहे बाबा. बघा मयंकचं बी आवरलं होतं, माझं बी आवरलं होतं. आम्ही पार त्या कात्रज चौकामध्ये जाऊन दोन घंटे वाट पाहिली बाईची, पण बाई काय फोन उचलायला रेडी नाही आणि रिटर्न फोन बी येईना. मग काय आमचं डोकं फिरलं आणि मग आलो आम्ही वापस. एक सगळे कामधंदे सोडून गेलो होतो. भांडे घासता घासताच भांडे झाले होते घासून, हे अजून किचन ओटा वगैरे साफ करायचं राहिलं होतं, बाकीचे कामं राहिले होते. तर असं असतं बघा, विश्वासाचा जमाना नाही राहिला ला- राव. कोणावर विश्वास करावा, कसा विश्वास करावा सांगा. तर जाऊ द्या, ते म्हणतात ना की नशिबात बोलवणं असेल देवाचं तर ते आपण कसंही जातो, नसेल तर किती अडचणी येतात. तसं तर कालपासून प्लॅन चालू आहे, जायचं जायचं जायचं, काळूबाईच्या दर्शनाला जायचं, जवळ आहे जवळ आहे असं चाललं होतं. पण मला काय माहिती सकाळपासून एवढे विघ्न आले की विचारूच नका. काही ना काही प्रॉब्लेम येतोच आहे, काही ना काही प्रॉब्लेम येतोच आहे. पण मग अचानक फोन आला चल जायचं आहे, म्हणून म्हटलं चला जाऊ. तर जाऊ द्या आता नशिबात असेल तेव्हा दोन चार आठ दिवसांनी जाईलच, काळूबाईचं दर्शन घेऊन यायचंच आहे मला, जायचंच आहे तिकडे. तसंच येताना थोडाफार भाजीपाला आणला, त्यानंतर आता कामं आवरते आणि मग काय. असा होता गुलाबजामुनचा व्हिडिओ. तर आवडली का रेसिपी तुम्हाला? जमतात का मला रेसिप्या? तर जमत असतील तर तुम्हाला अजून कशा कशाच्या रेसिप्या पाहिजे, जे मला येतील ना ते नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण जे नाही येत ते मग उगं ट्राय करण्यात अर्थ नाही, त्याच्यात सामान पण वेस्ट होतो, टाईम पण वेस्ट होतो, मूड खराब होतो आणि तुम्हालाही आवडणार नाही. तर चला आता काय, मयंक बी बोर झाला लई. आता कामं आवरते मी बाकीचे आणि थोडं बोलते, थोडं असं रिलॅक्स होऊ द्या मला. एवढं चिडचिड झालं ना, कारण तुम्हीच सांगा, तुम्हाला जर कुठं जायचं असेल आणि जर पुढचा व्यक्ती येणार असेल आणि फोनच उचलत नसेल तास दोन तास, तर तुम्हाला काय वाटेल बरं? नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला मी आता लय वैतागली आहे, थोडा वेळ आराम करते, बोलू मग आपण थोड्या वेळाने. हॅलो फ्रेंड्स, तर या भेळ खायला आम्हाला भेळ खाऊ वाटली. तर बघा तुम्हाला सांगते, याच्यामध्ये मी मी कशी भेळ बनवत असते ते सांगते बघा. याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे चिरून बारीक, टमाटर टाकलेला आहे, त्यानंतर मिरची पण आहे आणि हे आहे कोथिंबीर आणि हे इकडं लिंबू पण चिरून ठेवला आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला निंबूचा रस पण पिळायचा आहे. तर टेस्ट लागत असते निंबूचा रस त्याच्यामध्ये पिळल्यावर. तर मी हे भेळ बनवते मुरमुऱ्याची. याच्यामध्ये निंबूच्या बिया बी गेल्या राव, तर निंबूच्या बिया अशा काढून फेकायच्या नाही तर कडू लागतात बरं का. तर आता हे आहे फरसन, तर आपण त्याच्यामध्ये थोडासा फरसन पण टाकणार आहोत. ओके, तर लाल तिखट पण टाकणार आहोत, कारण लाल तिखटशिवाय मज्जा नाही भेळला. आता हे मयंकला बी खायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही कमी तिखट टाकत आहोत.
फरसन.
आणि दुसरं याच्यामध्ये मीठ, तर जेवढं आपल्याला अंदाजा चवीनुसार मीठ टाकायचं आहे ते कळतंच आपल्याला. तर एकदम टेस्टी येण्यासाठी मीठ. आणि त्यानंतर आपण हे मुरमुऱ्याचे पॅकेट आहे जे की मी किराण्यामध्ये ऑलरेडी आणलेलं होतं. तर याच्या अगोदर पण एकदा भेळ बनवली होती, पण तुम्हाला रेसिपी दाखवली नाही. तर आता म्हणलं दाखवावा चला, त्याच्यामुळे मी बनवते. तर हे बघा, आम्ही अशा पद्धतीने भेळ बनवत असतो. अरे रे रे रे, लई सांडली बरं का. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते आम्हाला नक्कीच सांगा. काय काय माहिती. तर ही अशा पद्धतीने आता मिक्स केल्यावर दाखवते, थांबा. आणि याच्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तेल. तर तेल टाकायचं म्हणजे थोडीशी चव येते त्याला, आणि लई जर तिखट झालं असेल तर मग ते तिखट लागत नाही तेल टाकल्याने. ठीक आहे, तर आपण याच्यामध्ये आता तेल टाकलं आहे, आता याला मिक्स करू. तर फायनली अशा पद्धतीने इकडे आपली भेळ रेडी आहे, बघू शकता. तर हे मी मगाशी आम्ही बाहेर गेलो होतो ना, तर राजगिऱ्याचे लाडू आणले. कधी कधी मयंकच्या शाळेत लागतात त्याला न्यायला. तर या मग भेळ खायला. आणि कशी झाली, कशी बनली भेळ मला नक्कीच सांगा कमेंट करून. तर अशी असते माझी भेळची रेसिपी. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते पण मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर तुम्हाला मी ज्या रेसिप्या दाखवते त्या आवडतात का नाही ते पण सांगा, नाही तर उगं टाईम वेस्ट माझा, नाही का. तर चला आता आम्ही भेळ खातो, बोलू थोड्या वेळाने. हॅलो, गुड इव्हिनिंग. हा पायाची कसरत चालू आहे, एक ना एक ताण देतो. आता शिक माझे काम आवरले बाबा सगळे. तर गुलाबजामुन संपत आले आता. काय मयंकला आवडत नव्हते, इकडे येऊ नको, सगळं वल्लंय बघ. तर माझे सगळे काम आवरले, आता शिक फरची पुसली, दिवाबत्ती केली तिकडं. तर नाही जास्त नाही खायचे, त्रास होत असतो.
एकच खाल्ला.
तर मयंकने नुसते गुलाबजामुनच खाऊन काढले बाबा. गुलाबजामुन ना खाव्यासारखे झालते, एकदम टेस्टी, ऑसम. महत्वाचं बोलू, थांबा पाणी पिऊ द्या मला, गुलाबजामुन खाल्लं मी. तर फ्रेंड्स जाऊ द्या सगळं, महत्वाचं बोलू आता. बघा या गोळ्याच खायची आठवण नाही राहत बाबा. थोडंसं अशक्तपणा येतोय ना मला, तर मयंकला दवाखान्यात नेलतं तेव्हा माझ्यासाठी पण औषध गोळ्या लिहून आणल्या. तर हां, मला काय सांगायचं होतं, काळूबाईला जायचं होतं, पण काय ते म्हणतात ना, जोपर्यंत देव बोलवत नाही, नशिबात नसतं तोपर्यंत काय आपलं बोलवणं येत नाही. माझ्या नशिबात नव्हतं वाटतं, आज लय अख्खा दिवस त्याच्यातच गेला, जायचं जायचं जायचं. तर जाऊ द्या, बघू आता कधी जाणं होतंय, जायचं तर आहे आणि दर्शनाला पण जायचं आहे, आणि बाकीचं नंतर सांगेन, ठीक आहे. तर विषय असा होता, एक गोष्ट शेअर करायची होती तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही दुबईची चॉकलेट बघितली का? तर कसं आहे, आता मी लग्नाचा विषय मनावर घेतलाच आहे, तर सगळ्या गोष्टी जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की या बाबतीमध्ये तर मी मध्यस्थी कोणालाच करणार नाही, त्यामुळे सगळ्या गोष्टी मलाच बघावं लागतील. मुलगा मलाच बघावा लागणार, भेटावं मलाच लागणार, बोलावं मलाच लागणार, चौकशी करावं मलाच लागणार आणि सगळ्या गोष्टी मलाच करावं लागणार आहे. त्यामुळे एक तर मध्यस्थी कोणाला न घेतल्यामुळे मी डायरेक्ट जाऊन मला जर वाटलं योग्य की ठीक आहे बाबा, कोणी सांगितलं किंवा पर्सनली कोणी कॉन्टॅक्ट केलं तर मी जाऊन बघते, भेटते. तर त्यात फर्स्ट टाईम एका मुलाला भेटली, सांगते जे आहे ते सत्य. तर लग्नासाठी जाऊन म्हणजे मला वाटलं की ठीक आहे, खूप दिवस झाले तो व्यक्ती भरपूर रिक्वेस्ट करत होता की एकदा बोलून तर बघ, एकदा भेटून तर बघ, तुला नाही योग्य वाटलं तर नको म्हणू, पण मला वाटतंय बोलून बघ, भेटून बघ, असं चालू होतं. म्हणून म्हणलं चला आता काय खरं आहे काय खोटं, आपण जोपर्यंत देवळात जात नाही तोपर्यंत देव दिसत नाही, म्हणून म्हणलं समोरासमोर एकदा भेटूनच घ्या. तर त्या व्यक्तीला भेटायला गेलते मी. त्यांनी म्हणजे ते दुबईला कामाला आहे जॉबला, आणि मयंकसाठी म्हणजे तिकडून ते चॉकलेट आणलेली पॅकेट दिला होता, ते संपून टाकले, चटकेले सगळे मयंकने. तर विषय असा आहे, मग मी गेली, भेटली, बोलली, व्यवस्थित वाटला स्वभाव वगैरे. काय पंधरा वीस मिनिटाचीच भेट होती, पण व्यवस्थित वाटला स्वभाव वगैरे. आणि तो व्यक्ती, मयंक कशाचा आवाज आला?
काय काय नाही, मी खेळतोय.
हां, तर एक मिनिट थांबा बरं. हां, तर कुठं होता आपला विषय? लग्नासाठी मुलगा. तर मी बघितलं, भेटली, त्यानंतर बोलली, व्यवस्थित स्वभाव वाटला. आणि तो व्यक्ती म्हणजे त्यांना आई नाही आहे आणि वडील आहेत. तर थोडीशी म्हणजे माहिती घेतली, ते पेमेंट स्लिप वगैरे बघितली. दुबईला काम कामाला आहे, दोन तीन महिने तिकडं काम करायचं, नंतर सुट्टी भेटती, मग परत महिन्याभराची सुट्टी, मग परत तिकडं जायचं, असं काम आहे ते. आणि ते माझ्या म्हणजे माझ्या नावावर स्वतःचं घर पुण्यात घेऊन द्यायला आणि त्या त्याला म्हणजे वारीस मयंकच राहणार ऑब्वियसली, कारण माझ्या नावावर म्हणल्यावर मग वारीस तर मयंकच येणार. तर असा विषय होता, तो सगळं करून द्यायला तयार होते. पण कसं आहे ना, मला असं वाटतं आयुष्यात पैसा सगळं काही नाही. मला खरं सांगायचं तर मला माझ्या मनासारखं जोडीदार लाईफ पार्टनर पाहिजे, जो मला समजून घेईल, जीव लावल आणि बऱ्याच गोष्टी, बऱ्याच अपेक्षा असतात आपल्या. तर असं काही नाही की पुढचा व्यक्तीजवळ म्हणजे असे पैसे आले स्थळं तर तुम्हाला सांगते भरपूर आले, भरपूर. मला जर करायचंच असतं ना एखादं करून कवाच करून टाकलं असतं, पण नाही. आता अजून एक स्थळ आलं होतं, त्या मुलाचे आईवडील स्वतः रेडी झाले होते की पुण्यामध्ये घर घेऊ. म्हणजे घर त्यांचं पुण्यात नव्हतं, ते तिकडं अहमदनगर जिल्ह्यातले होते. तर त्या मुलाचे आईवडील स्वतः इथं पुण्यामध्ये घर घ्यायला खास माझ्यासाठी, कारण मी पुणे सोडत नाही, तर रेडी झाले ते. पण नाही, जिथं मन मानत नाही तिथं हो म्हणून, नुसतं पैशासाठी हो म्हणून काहीच फायदा नाही. पैसा सगळं नाही बाबा आयुष्यात. ते वैष्णवीचं प्रकरण बघा, पैसा सगळं काही नाही. माणूस जीव लावणारा असावा, तो भले कसा असू दे गरीब, है ना, बरेच स्वप्ने असतात. तर असा विषय आहे बाबा, मला हे शेअर करायचं होतं की भेटली एका मुलाला, बघितलं, पण मला मा माहीत नाही, असं मनातून यायला पाहिजे नाही का, एखाद्या व्यक्तीला बघितल्यावर नाही हा आपल्यासाठी योग्य लाईफ पार्टनर बनू शकतो, तसं फिलिंग नाही आली. त्याच्यामुळे मग मी एवढं म्हणजे अजून बी विचार नाही केला बरं का, कन्फर्म काही सांगितलं नाही, पण मला नको वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय सांगा. बाकी शोध मोहीम चालू आहे बरं का आपली, जेव्हा होईल तेव्हा होईलच, दिसलच, पण प्रयत्न शेवटी मलाच करायचे, याच्यात कोणाला मध्यस्थी भाग घ्यायचा नाही. त्याच्यामुळे बघावं तर मला लागणार, बोलावं तर मला लागणार. बाकी काय बोलू आता, जाऊ द्या, एवढं शेअर करायचं होतं. आता स्वयंपाकाची तयारी करते, स्वयंपाक वगैरे करते, खातो आम्ही, झोपतो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. कुठं चुकत नाही आहे बरं का, मी जे आहे ते आपल्या योग्य मार्गाने व्यवस्थित चाललेली आहे. फक्त हा एवढा आहे की लाईफ पार्टनर गरजेचा आहे आयुष्यामध्ये. म्हणजे असं म्हणता नाही येत की लग्न करून सुखी होतंय माणूस, लग्न करून तर कोणी सुखी नाही आहे, पण लाईफ पार्टनर गरजेचं आहे. ते भलेही सुखात दुःखात कसंही निघो, पण सोबत गरजेची आहे नाही का, साथ. तर आता भरपूर महिला अशा बी म्हणू शकता ज्यांना नवरेच नाही आहे, ज्यांचे नवरे एक्सपायर झाले, कोणाचे नवरे सोडून गेले, कोणाचं काय झालं, त्या महिला कशा जगतात, तुला का लग्न करायचं आहे. तर बऱ्याच गोष्टी असतात. आता छोट्या छोट्या गोष्टींना नाही समजून सांगू शकत बाबा, कारण कसं आहे त्यांच्या मागं कोणाचा ना कोणाचा आधार असतो, सपोर्ट असतो, कसं ना कसं जगतात, चालतं. पण एकटं आयुष्य सोपं नाही, कधी काय होईल सांगता येत नाही. कधी समजा बायचान्स मला काही झाला, पोरगं काय करणार, या अनोळखी सिटीमध्ये कोण आहे माझं लगेच धावून यायला किंवा बघायला, कोणाला काही घेणं देणं नसतं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना घेणं देणं नसतं. सिटी आहे हे शेवटी शेवटी तर सिटीमध्ये कोणाला काही घेणं देणं नसतं, बरोबर ना. त्याच्यामुळे जगणं वाटतंय तेवढं सोपं नाही आहे एकटी लाईफ. तर म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि राहिली गोष्ट जॉबची, ते सध्या माझं यूट्यूबवरच चाललेलं आहे सगळं. बघू, जॉब पण शोधायचं चालू आहे, जे भेटेल ते. अगोदर नवरदेव भेटला तर लग्न करून टाकीन, जॉब भेटला तर आपलं जॉब करून खाऊन सुखी राहील, जेव्हा भेटायचं तेव्हा भेटेल. पण हां, करायचं असेल तर या एका वर्षाच्या आत करून, नाहीतर मग करणारच नाही. काय मग वय निघून गेल्यावर फायदा. आता माझं एक अठ्ठावीस आहे, पुढच्या वर्षी एकोणतीस आणि तीस, दोन वर्षामध्ये मग नंतर नाही योग्य वाटणार, परत मयंक बी मोठा होतो, व्यवस्थित नाही वाटत नाही का, त्याच्यामुळे. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुला काय सारखी सारखी स्थान लागायला लागली का? गुलाबजामुन लय खाल्ले वाटतं मग. तर चला मित्रांनो, काय असेल ते तुमचे मत मांडू शकता बाबा कमेंटमध्ये. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. ते नीट झाकी आहे तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. मयंकच्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. आज मयंकच्या चॅनलवर काही व्हिडिओ नाही बनवला, असं दिवस कुठं जाताना रात्र कुठं निघती तर काही कळत नाही, त्याच्यामुळे आज काही वेळ नाही भेटला मला व्हिडिओ बनवायला. सो मयंकच्या चॅनलला बी सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. वन के होत आले त्याच्या चॅनलवर पण, आपल्याला लवकर त्याचं चॅनल मॉनिटाईज करायचं आहे.
आता किती आहे? आता किती आहे?
आता सेवन की नाही, सेवन हंड्रेड
उहुं.
तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night, bye bye.
उद्या भेटू.
हां, आता मयंक व्हिडिओमध्ये जास्त बोलत नाही, कारण कोणत्या तरी ताईने कमेंट केली होती की मयंक लई मध्ये मध्ये बोलतो, तर मयंकनी ती कमेंट वाचली, मयंकला राग आलेला आहे, त्यामुळे मयंक आता बोलणार नाही. <laughs> तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.